Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं अश्विनी हनवतेच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर माझा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा आजही आहे की माझी यूट्यूबची आयडी कोणीतरी हॅक केली. माझी ब्लॉग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ, माझी व्हिडिओ चांगले व्ह्यूज आलेले डिलीट मारत आहे. शॉर्ट व्हिडिओ पण माझ्या हजबंडसंग काढले की डिलीट मारत आहे. ते कोण आहे असं माझे व्हिडिओ डिलीट मारते? माझ्या घरचं आहे का दारचं आहे का बाहेरचं आहे, मला काहीही माहीत नाही. मी या व्हिडिओसाठी किती कष्ट काढले, मला कोणतरी आहे समोर जाऊ देत नाही मला. मी तरी म्हणते, इतके दिवस 2 वर्षापासून मी व्हिडिओ काढते, माझी 2 वर्षाची मेहनत पुरी पाण्यात चालली, पुरी माझी मेहनत पाण्यात चालली, माझे व्हिडिओ डिलीट होतात. असं करू नका ना प्लीज. काय भेटतं तुम्हाला असं करून शाने? कुणाची हाळहाळ घेऊन, कुणाची कळकळ घेऊन शाने तुमचं काही बरं होणार आहे का कधी? हां, माझी 2 महिन्याची मेहनत आहे, मग 2 वर्षाची मेहनत आहे माझी यूट्यूबवर. यूट्यूबसाठी मी किती काय काय केलं माहिती आहे का? माझ्या घरचे मला पहिले परवानगी देत नव्हते व्हिडिओ काढायला. माझे सासू सासरे मला खूप बोलत होते, व्हिडिओ नाही काढायचे, व्हिडिओ नाही काढायचे. नवरा खूप बोलत होता. या यूट्यूबसाठी माझ्या नवऱ्याचा मार खाल्ला. माझ्या नवऱ्याने माझे नव्या नव्या साड्या, नव्या नव्या कपडे जे नाही ते माझे जाळून टाकले, तरी पण मी व्हिडिओ बनवणं नाही थांबवलं. हां, माझी आयडी हॅक करून शाने तुम्ही काही लय सुखात राहणार का? या व्हिडिओसाठी मी एवढे कष्ट केले, यूट्यूबसाठी एवढं मी ना काय काय केलं आणि तुम्ही 2 वर्षाच्या मेहनतला माझ्या पाण्यामध्ये टाकले. माझे ब्लॉग व्हिडिओ काढलेले तुम्ही डिलीट करायला लागले. काय भेटायला काय असं करून शाने? काय भेटते असं करून शाने? कोणी पण असो, प्लीज माझे व्हिडिओ डिलीट नका करू. मी यूट्यूबला खूप व्हिडिओ सर्च केले, खूप असे पाहिले की तरी पण मी ते पासवर्ड चेंज करायले, मी सगळं चेंज करायला, तरीही तरी पण त्याच्याजवळ आयडी चाललीच. ते काय झालं म्हणा, माझ्या नवऱ्याने कोणाच्या तर हातात कंपनीत मोबाईल दिला म्हणा. तर मोबाईल दिला तर काय झालं मग, अशी कोणाची आयडी हॅक करतात तर मला माहीत नाही ते कोणी केली, माझ्या घरच्यानं केली का बाहेरच्यानं केली का कोणी केली हे मला काही माहीत नाही. पण माझी व्हिडिओ डिलीट मारून काय भेटणार आहे? माझी 2 वर्षाची मेहनत आहे माहिती. असं करू नका प्लीज, तुमच्या पाया पडून सांगते, माझे व्हिडिओ नका डिलीट मारू. त्याचा नंबर आहे माझ्या, म्हणजे ज्यानं माझी आयडी हॅक केली ना त्याचा नंबरसुद्धा आहे. <coughs> पण मी त्या नंबरवर जाऊन केस करू शकले असते, पण मला या वादावादीमध्ये नाही पडायचं. तर भाऊ, तू जे कोणी असेल ना, तुझा नंबर आहे माझ्याकडे, मी जाऊन माझ्या जर मनात आलं ना तर मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या नंबरवर मी केस करेल. त्यासाठी मी तुला आधीच अलर्ट करायले, तुझं काय आहे ते ते हटून टाकते. माझ्या आयडिया हॅक नको करू, तुला काही भेटणार नाही माझ्या आयडिया हॅक करून, माझी व्हिडिओ डिलीट मारून, माझं हे करून शानी तुला काय भेटणार आहे? नको घेऊ ना माझी हळहळ तू.
आता परत एक जरी माझा व्हिडिओ डिलीट झाला ना, तर मी 100% त्या नंबरवर मी केस करणार म्हणजे करणार. तुझा नंबर आहे माझ्याकडे, मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे. माझ्या आयडीवर तुला नंबर टाकला होता ना, नंबर आहे. एक सोडून दोन दोन नंबर आहेत, माहिती आहे ना? त्यासाठी तुला विनंती करते, मुकाट्यानं राय, माझे आयडीला छेडू नको, कोणाला काय नको, माहिती आहे का? सकाळी सकाळी उठल्या उठल्या मी माझी आयडी पाहिली तर माझे व्हिडिओ डिलीट दिसले, माझे व्हिडिओ डिलीट दिसले. मला काय वाटलं असं? हां, मला खूप दुःख झालं. मला सकाळी तर एवढं रडणं आलं ना, एवढं रडणं आलं. माझा नवरा म्हणे जाऊ दे, नको टेन्शन घेऊ, मी दुसरी आयडी खोल. म्हणजे माझी एवढे सबस्क्रायबर आहे, 2 वर्षापासून माझी मी एवढे सबस्क्रायबर केले, म्हणजे मी सगळं पाण्यात जाऊ देऊ का? त्यासाठी तू जर माझा व्हिडिओ बघत असेल ना, तर तुला लास्ट वॉर्निंग द्यायला. याच्या बाद जर एक जरी व्हिडिओ डिलीट झाला, मी 100% तुझ्या नंबरवर केस करतो. तू नंबर टाकला होतास ना तिच्यावर, आता मी त्याच्यावर केस करणार. बघ मग तुला काय करायचं काय नाही. ठीक आहे, तुम्ही जर माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज थोडाफार सपोर्ट करा मला. जय भीम.